लग्नाला काही तास शिल्लक असतानाच नवरी मुलीने भर मंडपातच आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास सोलापुरात घडली. सालिया मेहबूब शेख, वयवर्ष 25, राहणार ओम नमशिवाय नगर, कुमठे गाव रोड, सोलापूर असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. दरम्यान सोमवार 18 डिसेंबर 2023 रोजी सकाळी पहाटे 5:45च्या सुमारास राहत्या घरी बेडरूममध्ये सिलिंगच्या फॅनला ओढणीच्या साह्याने गळफास घेत आत्महत्या केली. तिला नातेवाईकांनी खाली उतरवून बेशुद्ध अवस्थेत police head constable AM Gawade यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालय सोलापूर येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टर रामकृष्ण ढोके यांनी सांगितली आहे. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप पोलिसांना समजू शकलं नाही. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक वेगाने तपास करत आहेत. या घटनेची माहिती कळताच शेख कुटुंबातील नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.
असताना माझ्या मुलीला काही वाईट प्रवृत्तीचे पोरं किंवा मुलं त्या मुलीला ब्लॅकमेलिंग प्रकारचं करून तिला फसवणूक करून काहीतरी चॅटिंग करून नंतर ते झालं गेलं. मग नंतर माझ्या मुलीचं लग्न ठरलं होतं विजापूरला. त्या जावईबरोबर ती स्वप्न बघत होती भविष्यात, तर त्या माणसाकडे जाऊन त्याचं लग्न तोडण्याचं काम ह्या नालायक लोकांनी केलं. हे एवढी माणुसकी यांच्याकडे नाही, हे बाईच्या जातीचे आहेत. माणूस आले असते तर मला बोलले असते. तर ही लोकं काय केले त्याचं काय दाखवले म्हण व्हिडिओ वगैरे मी बघू शकत नाही, मी पिता आहे. ते काय मेसेज केले ते सांगितले म्हण. त्याचं ते लग्न होतं ठरलं आता आज 18 तारखेला लग्न होतं, आज रॉयल पाममध्ये चांगलं भव्य, ते लग्न मोडलं गेलं. मग मला असहाय्य झालं, माझ्या मुलीला ठेच पोचली, माझी मुलगी ही या जगात न राहण्याचा निर्णय घेतली असं वाटतं मला. आणि त्यामुळे ती काय केली, माझ्याबरोबर रात्री पण होती, चांगली होती, बोलली गेली, परंतु त्याच्या हातनं काय तर त्याला जाणीव होत होती. मग ती माझ्या संग जवळ बसली होती, परंतु काही कारण आम्ही आणि कारण इकडं पाहुणे तर आले होते. मग ती एका रूममध्ये गेली आहे वाटतं, म्हणजे आत चुकून कोणाला तर, आणि ते आत परदेशी कडी लावून घेऊन आत्महत्या केली. आणि ह्या आत्महत्याला कारण समीर चांदसाब शेख, सलमान पिरसाब शेख, वसीम सैपन शेख आणि इतर दोघं तिघं असतील त्या पाठीमागं जे आहेत मास्टर माइंड, त्या सगळ्यांना धरायला पाहिजे. माझ्यासमोर पण आले ना त्यांना मी पण चांगलं भिणारा माणूस नाही आहे, असं माणुसकीनं आहे. आणि मी चांगला माणूस असल्यामुळे तेच गैरफायदासुद्धा हे घेतलेत. मी पण वाईट होऊ शकतो, परंतु ह्या जगानं बघितलं पाहिजे. माझी मुलगी म्हणत होती की असली नालायक माणसं जगात आहेत, आणि मी माझ्या मुलीला संस्कार पण चांगले होते माझे, आणि ह्या नालायकाने असलं काम केलं, हे दुःख माझ्यावर जे कोसळलं आहे त्या कुणाच्यावर येऊ नये ही माझी अपेक्षा आहे. त्यामुळे हे देतो, नाही तर मी असलं बोललो नसतो.
आता <clears throat>
पोलिसांनी कारवाई नाही केलं तर मला नकोच आहे डेड बॉडी. इथंच राहू द्या डेड बॉडी. त्याला अटकसुद्धा आता ताबडतोब व्हायलाच पाहिजे. मला डेड बॉडी पण नको आहे. काय माझ्या मुलगी गेल्यानंतर बॉडी घेऊन काय अर्थ आहे त्याला? अर्थाला काय असतं बॉडी? बॉडी म्हणजे काय असते? हा जिवंत माणूस संपल्यानंतर त्या बॉडीला काहीच अर्थ नसते. त्यामुळे ह्या कधी बॉडीला अपमान करू नये, त्यांना ताबडतोब अटक करायला पाहिजे, मगच त्या बॉडीचं महत्त्व असते. हे असले माणुसकीनं चालत नसते. हे असले जगात असले नालायक माणसं लय असतात. आपण हे संस्कारी माणसं असल्यामुळं ह्या नालायक लोकांना आपण बघू सुद्धा शकत नाही. मला त्या अटक त्यांना करायलाच पाहिजे. काही पण करून त्याला अटक माझ्यासमोर ताबडतोब दाखवायलासुद्धा पाहिजे त्याला मला अटक केल्या म्हणून. नाही तर तोपर्यंत मी बॉडीलासुद्धा माझ्या मुलीसुद्धा बघू शकत नाही, त्याचा चेहरासुद्धा बघू शकत नाही. माझ्यावर माझ्या मुलीला प्रेम कोण केलं असेल असं मला वाटत नाही.